नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत तिलोरी. ओके, तर तिलोरीसाठी आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे 2 वाटी. तर चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर तीळ ॲड करूया. तीळ 2 चमचे पिठी साखर. आता हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता या पिठात आपण गरम केलेलं तेल टाकतोय. आता हे तेल आपण व्यवस्थित सगळ्या पिठाला चोळून घेऊ. जसं आपण शंकरपाळ्यांसाठी पीठ मळून घेतलं होतं तसंच आपण थोडं थोडं पाणी ॲड करून कडक पीठ मळून घेऊ. तर आता आपलं हे पीठ घट्टसर असं मळून रेडी आहे. आता याला आपण थोडा वेळ रेस्ट करत ठेवूया. आता हे पीठ रेस्ट करून छान मुरलेलं आहे मस्तपैकी. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करूया, मग नंतर लाटून फ्राय करायला घेऊ. आयदर तुम्ही असे बॉल्स छोटे छोटे रेडी करू शकता आणि मग लाटू शकता, किंवा असं एक मोठा गोळा घेऊन चपाती लाटायची आणि मग त्याला एका डिस्कच्या आकारात तुम्हाला जसं हवं आहे छोटा मोठा तसं कट करू शकता. दोन ऑप्शन आहेत तुमच्याकडे.
भाजन आहे ना?
तर त्यातले आपण जे गोळे केले होते त्या पिठाचे ते असं आपण लाटून घेऊन त्याला असे टोचे मारलेत जेणेकरून ते फुगू नयेत. आता आपण हे एक एक करून तेलात सोडूया आणि फ्राय करून घेऊ. का थांबू जरा? नाही.
तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या तिलोऱ्या तळून झालेल्या आहेत आणि हा होता एक क्विक अँड इझी फराळाचा प्रकार. याच्या आधी आपण 3 फराळाचे प्रकार बघितलेत, आता हा चौथा प्रकार. तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओकडे म्हणजे नेक्स्ट रेसिपीकडे वळणार आहोत. ती आहे आपली बेसनचे लाडू. त्यासाठी आम्ही 1.5 किलो चण्याची डाळ घेतली, ती छान भाजून मग दळून आणली आणि आता ते दळलेलं पीठ म्हणजेच बेसन आपण छान रोस्ट करू आणि मग पुढची प्रोसेस तुम्ही बघाच. बेसन छान भाजून झालेलं आहे. आता आपण यात बाकीचे इंग्रेडिएंट्स टाकूया, जसं वेलची आणि जायफळची पावडर, मनुके, बघ मनुके ॲड करूया याच्यात. आता यात पिठी साखर ॲड करू. हां, यात मिक्स करून दाखवते तुम्हाला. उचलू का फोन? साखर मिक्स करून झाली आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. तर असं आपले छान बेसनचे लाडू रेडी झाले आहेत. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुढच्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.